सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी मुखवटे. तर बघू शकता सुंदर असं कमळाचा मुकुट आहे. तसंच बघा माता लक्ष्मीच्या नाकामध्ये किती सुंदर नथ आहे. डोळे बघू शकताय, मेन मुखवटे जे आहेत ते डोळ्यावरतीच असतं, त्यामुळे बघा डोळे किती आकर्षित आहे. शुभ लाभ, गणपतीचे पुत्र आहेत शुभ आणि लाभ. तर बघू शकता खूप सुंदर असं बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा हा मुकुट आपण बनवलाय. क्वांटिटी पीस तयार आहेत बरं का, त्यामुळे लवकर बुकिंग करा. फक्त चाळीस पीस तयार केलेत बरं का, हा लिमिटेड स्टॉक आहे. तर बघू शकताय रुद्राक्षाचा मुकुट आहे, वरती बघा शिवलिंग पिंड आहे, खूप सुंदर मुकुट आहे. हा बघा अगदी डोळे किती रेखीव कोरीव जिवंत वाटतात बघा. आणि ह्याला कमळ सुद्धा आहे बघा, कुंदन स्टोन वर्क आहे आणि खूप सुंदर असा बघा अगदी आपल्या स्किनच्या कलरचा मुकुट आहे. बघू शकताय सकाळपासून ह्याची बुकिंग नाही म्हटलं तर ऐंशी ताईंनी बुकिंग केलंय बरं का हा मुकुट, कारण खूप सुंदर आहे आणि रेखीव कोरीव आहे. लवकरात लवकर बुकिंग करा. सुंदर असं बघा हा सुद्धा मुकुट आहे, बघू शकताय तुम्ही. नथ घातली तर अगदी उत्तम दिसतोय. डोळे वगैरे बघा, डोळ्यांचं काम बघू शकता किती सुंदर आहे. आणि कमळाचा मुकुट बघा खूप सुंदर रेखीव कोरीव मुकुट आपल्याकडे उपलब्ध आहे. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा बघा हा सुद्धा सुंदर मुकुट उपलब्ध आहे. सर्वांचा आवडता भस्म असणारा मुकुट आहे बघा, भस्म असा लावलेला आहे. मागच्या वर्षी तुम्हाला पेमेंट रिफंड करावा लागला कारण हाच मुकुट बऱ्याच ताईंना आवडला होता आणि तो स्टॉकमध्ये नव्हता. तर यंदाच्या वर्षी वेळ पण आहे, लवकरात लवकर बुकिंग करा. आणि डोळे बघा जसे बनतात तसेच येतात बरं का, त्यामुळे असं काही कोणी फॉल्ट काढू नका, असाच आहे तिरकेच बघतात, कारण शेवटी तो देव आहे. तर सुंदर असे बघा हे मुखवटे अवेलेबल आहे. साड्या सुद्धा बघा प्रत्येक कलरमध्ये मिळतील. नंबरवरती लवकरात लवकर बुकिंग करा.